भाग्यविजय या पॉडकास्टमध्ये आज आपल्यासोबत आहे Dr Vijay Chatorikar. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
खरं तर आज आपण जाणून घेणार आहोत की एकंदरीत कुंडली काय आहे, भविष्य आपण का बघतो, ज्योतिषशास्त्र काय आहे, या सगळ्या गोष्टींची उत्तर आपण जाणून घेणार आहोत. आधी तर तुमचं स्वागत आहे पॉडकास्टमध्ये.
धन्यवाद.
लिसनर्स, आपल्यासाठी हा एपिसोड खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे, कारण या सगळ्याच गोष्टींचा उलगडा होणार आहे. आणि खास करून या पॉडकास्टमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कुंडलीमधील जे घरं असतात किंवा आपण ज्याला स्थान म्हणतो, तर त्या स्थानांची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. तर सुरू करूया पॉडकास्ट.
नक्कीच.
हां, तर सुरुवातीचा तोच प्रश्न आहे की एक्झॅक्टली ज्योतिषशास्त्र काय आहे?
ज्योतिषशास्त्र एक हे ज्योतीचं शास्त्र आहे, म्हणजे प्रकाशाचं शास्त्र आहे. अंधार आपण जेव्हा कापत जातो त्यासाठी आपल्याला एक ज्योत लागते आणि एक ते ज्योत धरून आपण पुढे जात असतो. आणि त्या ज्योतीचं शास्त्र म्हणजे आपण आकाशामध्ये जे आपल्याला तारे दिसतात आपण त्याला ज्योत म्हणतो, ज्योती म्हणतो. आणि त्यांचं ते शास्त्र आहे की त्यांचं जे गणित आहे, की त्यांचं जे पृथ्वीवर पडणारे जे त्यांची किरण आहेत, त्यांचं जे अंतर आहे त्यानुसार ते कसे कसे आपल्या याच्यावर पडतात. किंवा एखादा व्यक्ती जन्मल्यानंतर तर आपल्या पत्रिकेमध्ये 12 स्थानं असतात, तर त्यातलं पहिलं जे स्थान असतं त्याला आपण लग्नस्थान म्हणतो. तर लग्नस्थान कसं निर्माण होतं, तर पूर्व क्षितिजावर जी रास उदित होत असते आकाशामध्ये, तर ती रास म्हणजे तुमचं लग्न रास असतं. म्हणजे ते प्रथम स्थानात तिथून आपण गृहीत धरतो की समजा मेष रास असेल तर आपण मेष लग्न म्हणतो, किंवा वृषभ रास असेल तर वृषभ लग्न म्हणतो. आणि तिथून मग आपण बाकीची स्थानं मांडतो. म्हणजे प्रथम स्थानात 1 आला तर 1, 2, 3, 4 असे 12 राशी आहेत. ज्योतिषशास्त्रामध्ये 12 राशी, 27 नक्षत्र आणि 9 ग्रह जे मेन ग्रह आहेत, म्हणजे सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू हे छायाग्रह आहेत. तर असे 9 ग्रहांचं हे शास्त्र त्यांचं एक गणित आहे. ज्योतिषशास्त्र हे 100% गणिती शास्त्र आहे. याच्यामध्ये अंदाज हे जे बांधले जातात ते गणिताच्या उत्तरानुसार ते आपण प्रिडिक्शन करत असतो आणि त्या प्रिडिक्शननुसार त्याची फळं आपल्याला मिळत असतात. तर ज्योतिषशास्त्रामध्ये हे जे 12 स्थानं आहेत ना, तर आपण लग्नकुंडली, जन्मलग्न कुंडली जी पाहतो तशी कुंडलीचे 84 प्रकार आहेत. तर त्यामध्ये जन्मलग्न कुंडली एक फार महत्त्वाची असते, चंद्रकुंडली एक फार महत्त्वाची असते, नवमांश कुंडली महत्त्वाची असते, भावचलित कुंडली एक महत्त्वाची असते. अशा एकूण 84 जन्म कुंडली आपण पाहू शकतो. त्या त्यानुसार आपण जसं आपल्याला काय पाहायचं याच्यावर डिपेंड आहे. इतकं खोलवर जायचं तुम्हाला तेवढं खोलवर जाऊन आपण ते पाहू शकतो. महत्त्वाचं काय की आता हे आपण सुरुवातीला आपण परिचय करून घ्यायचा आहे ज्योतिषशास्त्राचा, तर आपल्याला प्रथम स्थानाचा अभ्यास आधी करावा लागतो. समजा प्रथम स्थान जे असतं त्याच्यामुळं आपलं काय कळतं, काय असतं, काय दिसतं आणि काय जाणून घेता येतं त्याच्यातून, हे फार महत्त्वाचं आहे. तर प्रथम स्थानामध्ये जी कोणती रास असेल किंवा तिथं कोणते ग्रह असतील त्याच्यामुळे आपल्याला हे कळतं की ह्या व्यक्तीचं दिसणं कसं असेल, त्याच्या चेहऱ्याची त्याला काय थाटणी कशी असेल आणि त्याचा रंग कसा असेल, त्याचं वागणं बोलणं, त्याचं बॉडी लँग्वेज कशी असणार, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आणि त्याचा स्वभाव थोडक्यात की तो कशा प्रकारे कोणत्या परिस्थितीमध्ये कसा वागू शकतो, ह्या गोष्टी आपण प्रथम स्थानातून जाणून घेऊ शकतो.
आता तुम्ही म्हणालात की प्रथम स्थान, तर प्रथम स्थानामध्ये जसं तुम्ही आता म्हणालात की 9 ग्रह आहेत, तर मग प्रत्येक ग्रह हा जर प्रथम स्थानात असेल तर त्याचं कार्य हे वेगळं असेल, ती व्यक्ती तशी असेल. तर आपण जर असं बोललं की प्रथम स्थानात आपण ज्याला लग्न स्थान म्हणतो, तर साधारणतः की पहिली रास आणि आपण असं म्हणूया की पहिला ग्रह.
कसं असतं की लग्न जे आहेत ना, ते लग्न 12 प्रकारचे आहेत. हां, आता मेष ते मीन या प्रत्येक रास जेव्हा जेव्हा उदित होती पूर्व क्षितिजावर त्या त्यावेळेला ती लग्न रास असते. थोडा एक्झाम्पल घेऊ आपण की मेष लग्न निघालं एखाद्या व्यक्तीचं आणि मग त्या ठिकाणी मंगळ हा त्यांचा स्वामी झाला, त्या लग्नस्थानाचा स्वामी मंगळ आहे. तर मंगळ ज्या त्या स्थानामध्ये जर असेल तर ती व्यक्ती आपण लालसर गोरेपणा असतो त्यांचा, म्हणजे पांढरट गोरेपणा असतो. समजा आपण मेष लग्न आहे असं समजू आणि मेष राशीचा स्वामी मंगळ आहे. आता मंगळच्या घरामध्ये म्हणजे लग्नस्थानामध्ये मेष राशीमध्ये जर आपण पहिल्यांदा पाहिलं की सूर्य हा सूर्य ग्रहमालिकेतला महत्त्वाचा ग्रह आहे की त्याच्या भोवती सगळे ग्रह फिरतात, त्यामुळे सूर्याला आपण पहिल्यांदा घेऊ. तर सूर्य जर मंगळाच्या घरामध्ये प्रथम स्थानात लग्नस्थानामध्ये आहे तर असे व्यक्ती तेजस्वी असतात, त्यांच्या गोरेपणासुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर त्यांचं तेज आपल्याला दिसत असतं, प्रखरतेनं त्यांच्या नजरेमध्ये एक धार असते आणि अट्रॅक्शन पॉवर त्यांच्यामध्ये भरपूर असते, स्वभावामध्ये तापटपणा पण असतो आणि प्रत्येक गोष्ट ते प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करत असतात आणि चांगल्या पद्धतीनं ते प्रेझेंट करणारी व्यक्ती जी असतात की ज्यांचा सूर्य मेष लग्नामध्ये प्रथम स्थानामध्ये आहे. तर अशा वेळेला असे व्यक्ती आपण ओळखू शकतो की त्यांचा चेहरा पाहिला की लक्षात येतं की तेजपुंज आहे, तापटपणा आहे आणि धाडसी पण आहे, कारण मंगळ हा धाडसाचा कारक आहे. इथं आपल्याला दोन्हीचं कॉम्बिनेशन घ्यावं लागतं, सूर्याचं पण घ्यावं लागतं आणि मंगळाचं पण घ्यावं लागतं. तर मंगळाचा पण तिथं संबंध आहे, कारण तिथला स्वामी मंगळ आहे आणि दुसरी गोष्ट तिथं सूर्य स्वतः बसलेला आहे, तर सूर्य पण तेजस्वी आहे, मंगल पण धाडसी आहे, ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशननुसार त्यांचा स्वभाव बनत असतो. आता दुसरा ग्रह जर पाहिला आपण तिथं चंद्र आहे, तर चंद्र हा मनाचा कारक आहे. तर चंद्र जेव्हा मंगळाच्या राशीमध्ये येतो तर मंगळ हा तापट आहे, धाडसी आहे, पराक्रमी पण आहे आणि तसाच चंद्र इमोशनल आहे, भावनिक आहे, मनानं विचार करणारा आहे. तर अशा वेळेला तिथं थोडं ह्यांच्या स्वभावामध्ये आपल्याला असं दिसतं की ते इमोशनल असतात, पण मूड स्विंग होणारे व्यक्तिमत्व असतात ते, की सतत त्यांचा मूड स्विंग होत असतो, की घटकेत ते चांगले असतात, घटकेत ते रागात पण येतात, घटकेत छोट्या छोट्या गोष्टी मनाला पण लावून घेतात आणि नाही तिथं मग पटकन बोलून पण जातात. तर अशी एक व्यक्ती जे असते ना, असं समजायचं की मेष लग्न आहे आणि त्याच्यामध्ये चंद्र असेल तर अशा व्यक्तीचा असा स्वभाव बनतो. किंवा त्यांच्या चेहऱ्याची रहाटणीसुद्धा गोलाकार असते, आणि आपण त्याला काय म्हणतो, लालसर गोरेपण जे असतं ना, ते तिथे येतो आणि तेवढीच त्यांच्यामध्ये साधेपणा पण असतो कारण चंद्र तिथं असल्यामुळे. हे दोन्हीचं कॉम्बिनेशन तिथं आपल्याला पाहायला मिळतं. आता तिसरा ग्रह जो आहे तो आपण पाहिला की मंगळ आहे. की मंगळ मेष राशीमध्ये स्वतःच्याच राशीमध्ये तर असे लोक प्रचंड रागीट असतात. दिसायलासुद्धा ते दिसताना पण ते गव्हाळ वर्णाचे असतात, रागीट असतात. डोळ्यामध्ये सुद्धा त्यांच्या एक प्रकारचा क्रोध आपल्याला दिसत असतो आणि वागणं बोलणं त्यांचं जे बेधडक बेधडक असतं, ते मागचा पुढचा विचार न करता आपले मत मांडत असतात. की समोरच्याला हर्ट होतं आहे का नाही होतं ह्याचा कधीही विचार ते करत नाहीत. डायरेक्ट आपलं जे काही मत असेल ते स्पष्टपणे मांडत असतात. आता ह्याच मेष लग्नामध्ये जर बुध आला तर बुधाला आपण राजकुमार मानतो. की जसं सूर्य आणि चंद्र, सूर्य हे पिता आहे, चंद्र ही माता आहे आणि युवराज म्हणलं तर आपण त्याला बुध म्हणतो. की बुध हा बुद्धीचा कारक आहे, बुध हा व्यवहाराचा पण कारक आहे. तर बुध आणि मंगळ जर असेल तर ते धाडसीपणा असतो आणि व्यावहारिकता पण असते. आणि असे जे असतात ना थोडे गव्हाळ वर्णाचे व्यक्ती असतात. आणि महत्त्वाची गोष्ट काय असते की ह्यांच्यामध्ये व्यावहारिकता प्रचंड असते आणि ते प्रत्येक गोष्टीमध्ये कोणती ॲक्शन घेताना बुद्धीचा विचार करून आणि व्यावहारिकदृष्ट्या आपल्याला काय त्याच्यातून लाभ होतो ह्याचा विचार करून ते वागणारे लोक असतात. याच्यानंतरचा ग्रह जो आहे तो म्हणजे गुरु आहे. गुरु हा ज्ञानाचा कारक आहे. आता गुरु जेव्हा मेष राशीमध्ये मेष लग्नामध्ये येतो तेव्हा मंगळ हा धाडसी आहे, पराक्रमी आहे, तसंच गुरु हा ज्ञानी आहे. तो ज्ञान ग्रहण करण्यासाठी फार महत्त्वाचा असतो आणि गुरु ज्या स्थानामध्ये असतो का त्या ठिकाणी लाभ होत नसतो कधी पण. त्यामुळं गुरु जर मेष लग्नामध्ये आला तर त्यांच्या धाडसीपणाचा जो आउटपुट त्यांना मिळायला पाहिजे असतं किंवा ते पराक्रमी स्वभावाचं जे आउटपुट त्यांना मिळायला पाहिजे असतं ते त्यांना मिळत नाही. त्यांचा चेहरा गोल आकाराचा असतो, कधीकधी उभट पण असतो, पण गव्हाळ वर्ण असतो, एकदम काळं पण नसतं, एकदम गोरे पण नसतात आणि मध्यम स्किन टोन असतो त्यांचा. तर अशा प्रकारचे जे व्यक्ती असतात की त्यांना ज्ञान पण ग्रहण करायचं असतं आणि धाडसामध्ये जे त्याच्यातून जे काही आउटपुट मिळवायचं असतं ते गुरुमुळं मिळत नाही. तर बऱ्याचदा अशा गोष्टी होतात. त्याच्यानंतरचे जी ग्रह आहे तो म्हणजे शुक्र ग्रह आहे. आता मंगळाच्या घरात जेव्हा शुक्र येतो तर शुक्र हा उपभोगाचा कारक आहे, शुक्र हा सुखाचा पण कारक आहे. तर सुखासाठी शौर्य गाजवणं ज्याला म्हणतो आपण, तर ते जर मेष लग्नामध्ये शुक्र आला तर त्या प्रकारचा स्वभाव त्यांचा बनत असतो. दिसायला ते सुंदर असतात, देखणे असतात, अट्रॅक्टिव्ह असतात आणि पर्सनॅलिटी जर पाहिली तर पुरुष असेल तर त्याच्या बोलण्या चालण्यातून एक ॲट ज्याला म्हणतो आपण ती त्यांना दिसत असते. आणि स्त्रियांमध्ये सुद्धा ते थोडंफार स्त्री जर असेल मेष लग्नाची तर ती